सणासुदीचे दिवस आहेत आणि मस्त असे रसरशीत गुलाबजामुन कसे बनवायचे पाहूया. इथं 3 वाट्या साखर घेतलेली आहे. 3 वाट्या साखरेमध्ये 3.5 वाट्या इथं पाणी घातलेलं आहे. पाक थोडासा हलकासा पातळच करायचा आहे, त्यामुळे पाणी भरपूर घालायचं. पाक थोडासा घट्ट करायचा असेल तर पाणी 2 वाट्या घातलं तरी सुद्धा चालेल. गॅस चालू केला, गॅसवरती आता मस्त असा हलवत हलवत पाक तयार करून घ्यायचा. साखर विरघळून घ्यायची, एक तारी पाक तयार करून घ्यायचा. वेलची पूड घालायची यामध्ये, मस्त असा पाक तयार झाला. एक तारी पाक केल्यानंतर गुलाबजामुन हवे तसे गोड आपल्याला पाहिजे तसे करता येतात. त्यामुळे गोड सपक करायचे असतील गुलाबजामुन तर पाक आपल्या अंदाजाने करायचा. इथं घेतलेला आहे अर्धा किलो खवा. खव्याच्या मस्त अशा गुठळ्या मोडून घ्यायच्या आहेत. बघा खवा बघा व्यवस्थित असं चुरून घेतला. आता यामध्ये घालूया 1 वाटी मैदा. मैदाऐवजी तुम्ही गव्हाचं पीठ जरी वापरलं तरी काहीच हरकत नाही. आणि त्यामध्येच घालायचं चिमूटभर सोडा, म्हणजे चिमूटभर सोडा सुद्धा आपल्या या पिठामध्ये व्यवस्थित असं मिक्स होतो. त्यामध्ये थोडासा रवा सुद्धा घालायचा चमच्याभर. त्यामुळे काय होतं, गुलाबजामुन मस्त असे सॉफ्ट तयार होतात आणि मस्त असे फुलतात. त्यामुळे थोडासा रवा सुद्धा यामध्ये घालायचा आहे. मैदा घालून व्यवस्थित याला चुरून घ्यायचं. गुलाबजामुन करताना काय लक्षात ठेवायचं, याला फक्त चुरण्याची मेहनत जास्त करायची आहे. जर तुम्हाला कमी कमी सोडा वापरून गुलाबजामुन करायचे असतील तर त्याच्या पूर्ण गुलाबजामुनच्या गुठळ्या मोडून घ्यायच्या आहेत. त्यामुळे काय होतं, मस्त असे गुलाबजामुन रसरशीत तर होतातच, मस्त असे फुलतात सुद्धा. तर लागेल तेवढा मी इथं मैदा वापरलेला आहे, किंवा मैदा जर नसेल गव्हाचं पीठ वापरलं तरी सुद्धा चालेल, रवा वापरला तरी सुद्धा चालेल. व्यवस्थित असा मैदा आणि रवा मिक्स करून घेतलेला आहे आपण यामध्ये. हे बघा, तरीसुद्धा आणखीन हे सेट झालेलं नाही आहे. एक 10 मिनटं 15 मिनटं याला मैदा रवा घालून सेट करण्यासाठी ठेवलं होतं. तरीसुद्धा गोळी बघा दोन्ही बोटाच्या मध्ये दाबून बघायची, थोड्या चिरा परत असल्या तर याला व्यवस्थित असं आणखीन चुरून घ्यायचं. जर चुरायला वेळ लागत असेल तर तुम्ही याला मिक्सरमध्ये सुद्धा फिरवलं तरी सुद्धा चालेल. तर इथे याला मी अजून चिरून घेतलं आणि याच्या व्यवस्थित अशा आता गोळ्या तयार करून घेते. बघू शकता हव्या त्या आकाराच्या इथं आपण गुलाबजामुनच्या गोळ्या बनवलेल्या आहेत. सुरुवातीला एक 4-5 गोळ्या तळून घ्यायच्या. जामून तळत असताना एक गोष्ट लक्षात ठेवायची, सुरुवातीला तेल गरम करून घ्यायचं आणि नंतर गॅसची फ्लेम लो करायची. लो गॅसवर मस्त असे इथं गुलाबजामुन तळून घ्यायचे आहे. तिथं बघा आपले गुलाबजामुन विरघळत नाही आहेत. तेलामध्ये सोडून उलटफुलट करून मीडियम हीटवरती आपण मस्त असे तळून घेऊया. पाहिजे त्या कलर काढायचा आहे गुलाबजामुनचा, हवा तो कलर आला पाहिजे गुलाबजामुनला. बघा मस्त असा, जास्त ब्राऊनही नको आणि जास्त काळपटसुद्धा नको, असा मीडियम मीडियम कलर इथं मी काढलेला आहे. बघा मस्त असे खरपूस गुलाबजामुन तळून घेतलेले आहेत. मीडियम हीटवरती तळल्यानंतर आतमध्ये पूर्ण गुलाबजामुन तळले जातात आणि वरून सुद्धा जास्त करपट होत नाहीत. सगळे गुलाबजामुन इथं तळून घेतले. पाक तर आपला कोमट आहे, कोमट असल्यावर पाकामध्ये हे सगळे गुलाबजामुन तयार करून घेतलेले या पाकामध्ये घालायचे आणि याला व्यवस्थित असं हलवून घ्यायचं. आता ही प्रोसेस आपण संध्याकाळी करून ठेवलेली आहे. यामध्ये कमी सोडा वापरला आहे, त्यामुळे याला मुरण्यासाठी थोडासा वेळ जास्त लागतो. तर याला रात्रभर रात्रभर पाकात मुरण्यासाठी झाकून ठेवून दिलं. बघा दुसऱ्या दिवशी सकाळी एकदम रसरशीत असे गुलाबजामुन तयार झाले. डिटेल व्हिडिओ आपला यूट्यूब चॅनल आहे, नक्की जाऊन चेक करा, सबस्क्राईब करा.